आज आम्ही खिडकाळेश्वर मंदिरला चाललेलो आहे आणि शंकराचं मंदिर आहे तिथे आणि मारुतीचं पण आहे. आम्ही तिथे चाललेलो आहे. आज बाहेर खूप पाऊस आहे तरी पण आम्ही चाललेलो आहे.
चाललो.
हे बघा, आज सकाळपासून सकाळपासूनच पाऊस आहे तरी पण म्हटलं आज आम्ही निघालेलो आहे तर आम्ही चाललो आता तिकडचं दाखवतो आम्ही.
हो, आवरत नाहीये. भिजून येऊ पण जाऊ.
आज इच्छा झाली आमची, मुलींनी कॅन्सल केलं पण आम्ही दोघी म्हटलं नाही आज जायचंच.
जाय.
रामकृष्ण हरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आम्ही आज चाललेलो आहे खिडकाळेश्वर मंदिरला.
धन्यवाद धन्यवाद.
चला
Thank you.
आहे आता खिडकाळेश्वर मंदिर. ही आमची तिकडे आतमध्ये विंगमध्ये एक वॉचमन असतो आणि ही आमची बिल्डिंग अठ्ठावीस माळ्याची, सॉरी एकोणतीस माळ्याची. हे बघा, हे बॅक साईड, ही क्लब हाऊस तीन माळ्याचं आणि ही पार्किंग. आणि ही गाडी ब्लॅक लावली आमची, ही पार्किंग आमची आहे. पोलीस म्हणून लिहिले ना, ही आमची पार्किंग. आणि ही फ्रंट साईड आहे. तिकडे अठ्ठावीस एकोणतीस माळ्याची बिल्डिंग आहे. अठ्ठावीसव्या माळ्यावरती आमचा रूम आहे फ्रंट साईडला, ही लाईनला कोपऱ्याला. ब्लॉगिंग. चला चला, हे बघा वॉचमॅन काका आमच्या गावचे आहेत, महाडचे. हा बघा, मी विघ्नार्थामधून आले ना तेव्हा शेवग्याचं झाड आणलेलं, तिथे वॉचमॅन काकांनी इथे लावलं आणि आता त्याला पालवी फुटलेली आहे. जिथे जाईन तिथे हिरवगार करायचं.
हा बघा फुटलंय.
आले पालवी फुटले, तर इथून रिक्षा पकडते.
दुसरं कुठं लावलंय?
ते मागे एक लावले त्यांनी.
दुसरं कुठं?
ही आमची मेन एंट्री इथे, दुसरी विंगला बॅक साईडला आणि फ्रंट साईडला आमचं हे बघा, ही फ्रंट साईड. आणि इकडे वरती अठ्ठावीसाव्या माळ्यावरती आमची कोपऱ्याला रूम आहे. हे तिन्ही खिडक्या आमच्या इथपर्यंत, दोन बेडरूम, हॉल, किचन सर्व. रोडलाच रिक्षा पण. ही आमची बिल्डिंग. एसी बस पकडलेले आहे आम्ही.
नाही तर झालं.
ना दादा, कुठेही नाव सांगायचं. आता खूप वेळ झालं, मागं फक्त लेडीजच चढल्यात हा.
पाऊस आहे बाहेर. ईश्वर मंदिरला पोचलेलो आहे. हा मंदिर आहे, हे बघा. चला तिकडे बघूया आधी की नंतर बघूया झाड.
जाऊ. आधी आज जाऊया ना.
खिडकाळेश्वर महादेव मंदिर
ते ज्वारीचं दाणं द्या ना करून.
आताच घालायचे
मग काय इथंच घालतात ना त्या का हातावर खातात.
ते तिकडे पण. हम्म हातावर पण खातात. आधी मंदिरावरून येऊया.
चला.
हे बघा इकडे सगळी दुकानं, कबुतरचं खाणं, फुलं घ्यायचे फुलं का नको काय?
हं? फुलं नको, चला.
तिथून चला समोरून, समोरून या.
त्यातली केळी अर्पण करा पाहिजे होते.
हम्म
बघा हे असे गाभारे आहेत पारूंच्या मंदिरात. बघा, बघितलं ना? हा काय हो, पारूंला मंदिरात हे असे गाभाऱ्याची भिंती अशा आहेत बघा.
हा आपण पुरातन काळाचं आहे.
जरा पण सिमेंट हा म्हणूनच याला मग हे नाही ना, सिमेंट दिसतंय का पुढं बघा.
हे बघा भिंती एकदम पुरातन काळाच्या, सर्व भिंत दगडाच्या. ती दगडच वेगळी दिसते, पुरातन काळातला आहे.
ते मंदिर आपोआप तयार झालं.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हा कल्याणमध्ये खिडकाळेश्वर पुरातन काळातील मंदिर आहे आणि ते अ, सर्व शांती वगैरे करतात लोक. बाराव्या तेराव्याच्या पण विधी करतात. असा मोठा तलाव आहे इथे. हे बघा, कासव पण आहेत तिथे. कासव तर खूपच आहेत, खूप असतात कासव इथे. हे बघा, येतील तिथे, तिथे पकडा, असं करा. हा येतील, थांबा, जवळ जा बघू. अरे हे पकडा, द्या बघू बघू. अरे बापरे, पळून जाते. येतील येतील. हा, हातावर ठेवा, हातावर पण येतात. आले. हे बघा, मस्त. हातावर पण येतात, खाता येते. बघा, हे बघा, अरे वा, काढले. घ्या परत, मला पण द्या हातावरती. थोडे ठेवा, एक हातामध्ये ठेवा मला, एक तुम्ही हात नाही आधी तुम्ही आधी. हा थोडे आहेत. हा ते बघा, हातावर पण येऊन खातात. <laughs> मस्त कबुतरांचं थवा. इनबाई घाबरल्या, हा घाबरल्या घाबरल्या. <laughs> द्या इकडे आता. <laughs> पकडा इकडे.
आई गं.
लांब.
बाई. हातात धरा, हातात धरा. पुढे या, पुढे या. आला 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 आला. आ, दुसरा पण आला.
बापरे,
आई गं.
अरे बापरे,
अरे बापरे.
किती सुंदर छान एकदम जवळून आणि मस्त दृश्य वाटतं इथलं. वातावरण पण छान आहे. हे बघा कबूतर मस्त हातावर येऊन खात आहेत आणि असं खावं हातावर, आपल्या हातावरच. हर हर महादेव.
आई गं.
छान वाटलं. सगळे टाकून द्या आता. छान मस्त वातावरण आहे इथलं आणि अगदी छान वाटतंय. हे बघा, विनबाईंची काय अजून हाऊस फिटलेली नाहीये आणि हातावर आल्या ओर ओरडत पण राहतात.
हातावर येतील, हातावर येतील.
तसंच थांबा येणार.
नाही.
आले.
हा हा, ये. नाही येत, येत येत नाही.
थोडे थोडे पाडा, थोडे थोडे खाली पाडा, तेव्हा त्यांना कळेल हातामध्ये आहे. आत्ता आले.
अगं, लय भीती वाटते बाबा.
माझ्या तर चार चार बसले.
अगं, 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 लय भीती वाटते. नको टोचू द्या.
हा ना,
ग, ग, ग. नको बास.
टाका खाली. चला, छान वातावरण बघा. बरोबर बरोबर उडतील उडतील.
मस्त ना?
हं?
याने बरं धरला नाही, नाही तर गपचून धरलं असतं.
नाही, ते आता त्यांना सवय झाली ना. ते बघा मध्ये किती कासव बसलेले आहेत त्याच्यावरती. ते बघा त्या दगडावरती, हे बघा.
कासव आहेत ते?
हा हे बघा कासव.
अहो हा कासवच आहेत.
अहो एवढे कासव आहेत ना, बापरे. हे बघा, हे बघा, अहो खूप आहेत.
हे बघा, हे बघा, हे बघा.
हा ना, ते बघा त्याच्यावरती पण.
अरे बापरे, एवढे कासव. हे बघा पाण्यातनं पण चाललेत.
अहो खूपच, जवळजवळ एका टायमाला तीस चाळीस कासवांचा थवा असतो इथे.
हे बघा, हे बघा, हे काय याच्या ते त्याच्यावर बसले ते बघा.
बघा याच्यामध्ये पण बसलेले आहेत दोन, त्या त्या गाडीवरती पण बसलेले आहेत मशीनवरती.
हे असं पकडून नाही देत, हा देत असते
पकडतात पण ते कोण खाली जाणार आहे तिकडे. खूप आहेत हे बघा कासव पाण्यामध्ये, खूप म्हणजे खूपच.
बघा ना. बापरे, मासे पण तेवढेच आहेत. ते बघा, त्या मासे पण तेवढेच आहेत.
अरे हो, मोठे मोठे मासे आहेत
ते बघा.
बघा. मासे आणि कासव खूप आहेत. ते कासव बघा ना, त्याच्यावरती कसे छान बसले.
हा बसलेत उन्हाला.
तिकडे बघा किती ग्रुपनी बसलेत. त्यामध्ये दगड आहे, त्या दगडावरती सगळे बसलेले आहेत जवळजवळ सात आठ.
ते तिकडं पण बसलेत मध्ये.
चला
या बाजूला पण आहेत कासव. हे बघा,
भरपूर असतात. हम्म
मोठे मोठे.
या. श्री स्वामी शिवानंद महाराज जिवंत समाधी.
जिवंत समाधी.
हे बघा, श्री स्वामी शिवानंद महाराज जिवंत समाधी एकोणीसशे चौतीस.
हे बघा, हे तोरण वरती बघा ना झुंबर.
हा चला, हनुमान जय बजरंगबली, जय बजरंगबली, माझं बजरंगबली,
तोड दो दुश्मन की नली बजरंग बली.
जय बजरंगबली की जय.
खेळ
ठेवा.
आम्ही झाडांची खूप खरेदी केली इकडे खिडकाळेश्वरला येऊन. अर्धी तिकडून झाडं घेतली आणि अर्धी इकडून. ए भैया, लेके जाते इधर है ना, इसमें डाल के दो ना थैली में. हे इकडे चार घेतले, जायस्वंद घेतली, गुलाब घेतला, दोन कलरचे गुलाब, एक पिंक शेड हा आणि एक रेड मोगरा आणि जा डबल जायस्वंद. असे आम्ही झाडं घेतलेले आहेत. आओ ना भाभी. झाडांची धडपड बघा. बसमध्ये आम्ही झाडं घेऊन आलेलो आहे. आम्ही आज खिडकाळेश्वरला गेलो होतो, तर सर्व फुलझाडे आम्ही आणलेली आहेत आज. ही फुलं खूप आवडली मला. हा प्लांट मस्त आहे बघा, छान ऑरेंज आणि बेबी पिंक कलर. आणि हा कासवामध्ये कुबेरचं झाड, त्याच्यानंतर मोगरा, डब्बल मोगरा आहे. दाखवा हो काय काय ते,
हे बघा, हा मोगरा, हे लाल गुलाब,
आवाज जरा वाढवा. हे गुलाब आहे लाल, हे बेबी पिंक कलर, गुलाब दोन कलरचे आणले.
हे दुसरं आहे.
त्याच्यानंतर चमेली आणि मधुमालती, ही दोन्ही चमेली आणि हे मधुमालती, ह्या वेली जातात. आणि हे डब्बल जायस्वंदी अशी
हे सदाफुली.
सदाफुली लपून राहिली, ही सदाफुली.